सर्वज्ञवाच्यमापेत समस्तभूतम प्रणम्य सर्वजीवजित् परमेश्वरस्य साक्षात् अधीश्वरं हरिः ओम. सहनावतु सहनौ तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांति शांति. हरे.
औषध घातल्यावर थोडं चांगलं दिसतच नाही मला.
हा.
हम्म. हो.
शांता, माईक बंद कर.
हो हो.
हा जरा बंद झाला का?
हा, चालू आहे, चालू आहे.
हा.
चालू आहे.
चालू आहे ना?
हो हो.
ठीक. थोडं मोठं कर, थोडं मोठं. थोडं मोठं कर. श्री गुरुभ्यो. बरोबर, आता ठीक आहे. तर भाष्य आहे, सुखम ददत इति सुदिने, सुखम ददत इति सुदिने. चांगला दिवस आला असताना सुख देतो बघा. विवस्वतो विष्णू सकाशात दिवो दुहिता अहनी जायन्ते.
विवस्वतो विष्णोः सकाशात, विवस्वत म्हणजे सूर्य, सूर्यापासून विष्णू परमात्मापासून सकाशात दिवो दुहिता, द्युलोकाची जी दुहिता आहे अहनी इथे जे आहे तिच्यामुळे विवस्वंताला दुहिता मुलगी उत्पन्न होते, तिच्यापासून दिवस उत्पन्न. अहनी इति विवचने द्वित्वे सिद्धे अभ्युभे अपि उभे. अहनी म्हणून म्हणलं तर द्विवचन आहे. अहा अहनी अहांसी असं द्विवचन आहे. द्विवचन म्हणजे काय, तर दोन्ही म्हणजे विवस्वाने असतो आणि त्याचप्रमाणे दुहिता द्युलोकाची दुहिता देखील आहे, दोघे म्हणून सिद्धे अभ्युभे इति वचनम. अध्यात्माधिदैवतयोः उभयोरपि वचनात्. अध्यात्म आणि अधिदैवता दोघांचाही तिथे घ्यायचं, परमात्मालाही घ्या आणि त्यांच्या देवतांच्या मध्ये राहणारा जो परमात्मा आहे त्याला घ्यावा, त्या देवतेला घ्यावा, दोघांनाही घ्यावा. म्हणजे सूर्य रथो अत्र तिथं सूर्याच्या रथाच्या बद्दल वर्णन नाही. प्रत्येक मनुष्याचं जे शरीर नावाचा रथ आहे की नाही, त्या रथाचं वर्णन चाललेलं आहे. म्हणून म्हणजे सूर्यरथो अत्र वर्णते. तिथे अहोरात्रे दिवस आणि रात्री देखील या ठिकाणी अहनी म्हणून या दोन म्हणजे द्विवचनांनी दिवस आणि रात्र म्हणून देखील घेत आहेत. सूर्यस्य अश्विनामाभ्या म्हणजे सूर्याला अश्वी हे नाव नाही, सूर्यस्य अश्विनामाभावात नाव हे नाही सूर्याला. सप्ताश्वत्वाचे, कारण तिथे कसे आहेत तर दोन घोडे नाहीये, 7 घोडे आहेत. सप्ताश्वत्वाचे चतुर्रथस्य, तर सूर्याचा रथ कसा आहे, 7 अश्वांनी बांधलेला आहे. चतुरश्वत्वंच अत्र उच्यते, 4 घोडे आहेत असं देखील ह्या सगळ्या. म्हणून 4 घोडे म्हणजे की श्रोत्रे पक्षसी, श्रोत्र म्हणजे डोळे कान, पक्षसी म्हणजे उजवा डावा दोन, चक्षुषी युक्ते म्हणजे पक्षसी, पक्षसी म्हणजे काय, उजवा डावा कान दोन्ही मिळून असतं, किंवा डोळे उघडा उजवा आणि डावा डोळे मिळून तिथे अध्यात्म संबंध अशा रीतीने अध्यात्म संबंध लावून घेऊ शकतात. याकरता सांगतात. म्हणजे रात्रो सुदिनमिति प्रयोगो, रात्रीच्या वेळेस चांगला दिवस आहे म्हणून चांगली रात्र नवरात्री म्हणून म्हणतो. नवरात्री म्हणजे चांगले असलेले रात्रीच्या बद्दलच, कारण त्या नवरात्रामध्ये काय असतंय, रात्रीच्या वेळेस विशेष करून पूजा असते म्हणून त्याला नवरात्र.
दिवसाची पूजा असतीच आहे. ती दिवसाची पूजा नवरात्र म्हणलं की त्याच्यामध्ये दिवसाची पूजा येत नसते. म्हणजे रात्रो सुदिनमिति प्रयोगो दृष्टः. असुदिनस्यापि तथैव जातत्वात् यत्र विशेष म्हणतात. अयोग्य असणाऱ्या दिवसाचा देखील दिवस देखील त्या दिवस एका काय काय सगळेच्या सगळे चांगल्या दिवस असतात असं नाही. अयोग्य असणारे दिवस देखील त्यावेळेस घडतात. मग विशेषण व्यक्त होतं. म्हणून याकरता अस्मिन् पक्षे तु लौकिक आहरव्यावृत्त्यर्थं लौकिक दिवस न घेता सुदिनम सुदिनत्वमन्ना. दिवसाचा दिवस कसा असावा? सुदिन, चांगला असावा म्हणणं योग्य आहे. जीवनमुक्तिश्च मुक्तिश्च सुदिन. जीवनमुक्ती आणि मुक्ती असे दोन आहेत. त्यापैकी मुख्य असणारा सुदिन, मुख्य सुदिने, मुख्य असणारं जे आहे की नाही सुदिन म्हणतात. तर त्या आत्मानमेव लोकमुपासते आणि तो परमात्मालाच आत्मानमेव लोकमुपासते. आत्मा म्हणजे परमात्म्याची उपासना करूनच लोक मिळावा अशी इच्छा करत होता. नाही कर्म क्षीयते. परमात्म्याला म्हणजे उपासना करावी अशी इच्छा करून केलेले कर्म नष्ट होत नाही. न हास्य कर्म क्षीयते. अस्माद्येव आत्मनो यद्यत् कामयते, त्याच परमात्म्याच्या अनुग्रहाने जे जे काही तो मागतो, कामयते म्हणजे इच्छा करतो, तत् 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 सृजते. परमात्मा त्या त्या गोष्टी सगळ्या सृष्ट करून त्याला देतो. हे ज्ञानावस्था तो याप्रमाणे ज्ञानी झाला असताना किंवा मुक्तीमध्ये भोग अधिक देतो तो देखील सांगतो. ज्ञानी असताना त्याला विशेष आनंद देतो आणि मुक्त झाला असताना त्याच्यामध्ये देखील बाहुल्य कारण म्हणजे तिथं आनंदाची अभिवृद्धी होती. म्हणून तो भोग बाहुल्य कारण मुक्ती होत. म्हणून मुक्तीमध्ये मुक्त झाला असताना आनंद जास्त मिळाला म्हणलं की ती पण एक मुक्तीच आहे, थोडं जातं. ती मुक्ती सोडून दुसऱ्या अजून एक प्रकारची मुक्ती मिळते असं नाही. नाही मुक्त आधिक्याचनमस्ती. मुक्त झाला असताना जास्त कमवावा असं काही नसतं. नाही न हीयते न हीयते यत्र वा यत्र गत्वा न वर्धते. म्हणून एक वाक्य वेदामध्ये सांगितलं, जिथं गेला असताना कमी होत नाही किंवा घटतही नाही किंवा जास्तही होत नाही, तेवढंच तेवढंच राहतं. म्हणजे मग आनंद अभिवृद्धी होती म्हणून कसं म्हणतात?
तेवढा फक्त आनंद आहे, भोग भोग तेवढाच असतो. तर तुम्ही जसं एखादी चटणी केलेली असते तर चटणीमध्ये थोडंसं गोड वगैरे घातलं तर तुम्हाला जास्त आवडली म्हणून तुम्ही चटपट खाता की नाही, खायचं खायचं चटणीच खातो असं. तर तो आतो ज्ञानोत्पत्ती समांतरमेव, म्हणून ज्ञान झाल्यानंतर मुक्त मुक्त होऊ शकतो. मुक्त होऊन पुनर्आर्जनम असते, म्हणून मुक्त झाल्यानंतर पुन्हा तिथं काही कमवायची इच्छा नसते, म्हणजे तिथं काही पुण्य कमवत बसायची गरज नसते. क किंचित कालम नास्ति इति किंचित कालम क हे क किंचित काल म्हणजे थोडा वेळपर्यंत तो कमी होतो. ज्ञानित्वेन अवस्थानमपि काही वेळापर्यंत तो ज्ञानी होऊन राहत होतो. त्यानंतर ज्ञानित्वेन अवस्थानमपि सुदिनम, हे कोण ज्ञानी असणारा होऊन तिथं राहायला तरी त्याचे सुदिनच होत होत, म्हणजे चांगला दिवस म्हणूनच मानला जातो. तरी घातलं कशाला ऐकू येईना मला. काय घातलं ऐकू येत आहे की नाही?
कट होतोय, कट होतोय सारखा मध्ये.
ते ते काय झालं, ते वायर बरोबर बसले नाही. आता बरोबर बसले वायर. आता ऐकू येत आहे ना?
आता आता येते.
ज्ञानात पुरंतु पतन संशयादेव ना सुदिनम. ज्ञानाच्या आधी मात्र पडून जातो, आपलं ज्ञान कुठं घटून जातं की म्हणून चिंता असते. पण तिथं तसं त्या ठिकाणी मात्र ज्ञान मिळालं म्हणलं की नाही मग सुदिन म्हणू. म्हणजे अश्वरथ वर्णते, इथं अश्विनी कुमारांचा रथ वर्णन करतात का म्हणलं तर नाही. नाही, अश्वरथ योगात अहनी जायते, अश्विनी कुमारांच्या रथाच्या कारणामुळे रात्र आणि दिवस होतो म्हणून नाहीये. एक रासभयुक्तो ही तद्रथा, कारण त्या अश्विनी कुमारांचा रथ कसा आहे, एक रासभयुक्त, हा एका गाढवानी गर्दभानी युक्त असणारा त्याचा रथ आहे. एक रासभयुक्तो ही तद्रथ, अश्विनी कुमारांचा रथ तसा असतो. तद रासभो नासत्या सहस्रम, आणि तो रासव कसा असतो, न असत्या सहस्रम, नासत्य नावाच्या अशा नावाने 1000 रूपाने असतो असं ना म्हणता येत बरं का. वचन म्हणून एक रास उपयुक्तो ही तद रसा तद रास गो नासत्य सहस्रम असं वाक्य येतं. वाक्याच्यामुळे असं आहे. म्हणजे विवस्वत शब्द अश्विनोर विद्यते. विवस्वान हे शब्द अश्विनी कुमाराला लागू होतं का म्हणलं तर तेही नाही. विवस्वान हा शब्द अश्विनी कुमाराला लागू होत नाही. म्हणजे विवस्वत शब्द अश्विनोर विद्यते. यो देवानाम, कारण यो देवानाम नामधा एक एव म्हणून हे वाक्य आहे ना, या वाक्याने विष्णू परमात्माला सगळे नाव प्रसिद्ध आहेत. म्हणून युजो म्हणजे काय युक्त हो, अभियत संवहंती म्हणजे ते सगळे मिळूनच परमात्माला बरोबर घेऊनच वाहून घेऊन जातात ह्या रथाला. हा रथ म्हणजे आपला मनुष्यांचा इत्यादी ना तस्यैव प्रस्ताव, म्हणून परमात्मा सगळ्यांना वाहून घेऊन जातो. तो विष्णुरेव मुख्यतः सर्व नामोक्तः इति सिद्धम. म्हणून याकरता सगळ्या नावाने विष्णू परमात्मा एकटाच वाच्य आहे असं सिद्ध होतं. तर आता चौथा अध्याय सांगतो. तिसरा अध्याय संपला. तिसऱ्या अध्यायाचं भाष्य जे आहे इथपर्यंत सांगितलेलं आहे. त्याच्या पुढे आता चतुर्थोध्याय, चौथा अध्याय सांगायला. चौथा अध्याय इथे सुरू होतो. तिसरा अध्याय इथं संपतो. वर वर घ्यायचं. चतुर्थोध्याय. वर वर ओढा. हॅलो. ओम आत्मा वा इदम एक एवाग्रासी नान्यत् किंचन मिशत. तर हे सुरू आहे इथून. म्हणजे आत्मा वा इदमग्रासी म्हणजे परमात्मा एकटाच, त्यांना परमात्माला सोडून दुसरं काही नव्हतं. एको नारायण स्वासीत प्रलये रमया सह. प्रलय कालामध्ये एक नारायण परमात्मा एकटाच होता, लक्ष्मी देवी समेत तो एकटाच राहत. नित्या तत्गुणत्वात् आत्मेति श्रुतिशोधितः. नित्य केव्हाही आतत विस्तृत असणाऱ्या गुणाने युक्त असल्या कारणाने त्याला आत्मा म्हणतात. आतत आतत्वात म्हणजे विस्तृत असणारे गुणाने भरलेला आहे, व्यापलेला आहे, म्हणून आत्मा म्हणून श्रुतीमध्ये त्याला आत्मा म्हणून सांगतात.
इदं सर्वम अपेक्ष असौ कालतः गुणतस्तथा. इदं सर्वम अपेक्षा, हे सगळ्याची हे पाहिजे ते पाहिजे सगळे अपेक्षा करून काल गुण इत्यादी काला अनुसरून परमात्मा आधी पहिल्यांदा सगळ्याला सृष्ट केलेला आहे. अग्रे एव समस्तेभ्या, जे काही गुण काल इत्यादी आहेत त्या सगळ्यांच्या पेक्षा आधी परमात्माच झालेला आहे. समस्तेभ्यस्तद्वशत्वा रमापित, आणि त्याच्या वशामध्ये रमादेवी असते म्हणून ती देखील अग्र म्हणजे अग्री म्हणून पहिल्यांदा झालेली म्हणून सांगतात. विद्यमानापि अग्रस्था, जरी आधी असली तरी देखील अग्रस्थ अग्र या नावाने प्रसिद्ध नव्हती. त्या परमात्म्याच्या बरोबर मिसळून गेली म्हणलं की मग अग्रत्व येत. गुणैर्गुणा ततो यतः, कारण परमात्म्याच्या गुणापेक्षा कमी गुण तिचे असतात. परमात्म्याचे जेवढे गुण असतात त्याच्यापेक्षा थोडे कमी गुण रमादेवीचे असतात. न ब्रह्मान शिवश्चासीत, त्याच्या त्या परमात्माला सोडून लक्ष्मी नारायणाला सोडून रुद्रदेव नव्हते, ब्रह्मदेव नव्हते. नैवान्यच किंवा मिशत किंचन, दुसरा कोणताही झाकून असेल असं राहत नव्हतं बरं का, परमात्माच होता. सुप्तास्तत्र येतो जीवा, कारण सगळेच्या सगळे जीव त्यावेळेस झोपलेले असतात. सगळे ब्रह्म शिवादी का ब्रह्मदेव शिवादी इत्यादी सगळेजण झोपलेले असतात. असुप्ता मग न झोपलेले कोण असते? श्रीश्च लक्ष्मीदेवी आणि मुक्त पुरुष. श्रीश्च मुक्ताश्च स्वतंत्रोन्मेष वर्जनात, त्यांचा उन्मेष म्हणजे डोळे झाकणं स्वतंत्र आहे, त्यांच्या तंत्रामध्ये असते. किंवा डोळे झाकायचे कोणाचे किंवा नाही हे त्यांच्या हातात असते. अनुन्मेषा एव तेपी, म्हणून ते डोळे झाकलेले नसतात असा अर्थ. स्वतंत्रोन्मेष एकराट, स्वतः स्वतंत्रपणे डोळे झाकवणं करणं हे कोणाचं परमात्म्याचं एकट्याचंच काम आहे. कोणाचे डोळे झाकवायचे म्हणलं की तोच का झाकवतो. स्वतंत्रोन्मेष एकराट नारायण न चान्योस्ति, नारायण परमात्मा सोडून दुसरे कोणी नाही. पूर्णोन्मील गुणात्मक, उन्मीलित म्हणजे कमी घटणारे अशा प्रकारचे गुण असणारे बाकी सगळे आहेत. नारायण परमात्माच कोणतेही त्याचे गुण उन्मीलित होत नाहीत, झाकले जात नाहीत, कमी होत नाहीत, घटत नाहीत. पराधीनेन वित्तेन भुंजन्नपि हि भिक्षुकः, एखादा भिक्षुक पराधीनपणे जेवण चोरी केलं तरी तो भिक्षुकच. पराधीन वृत्तीने दुसऱ्यांनी जे दिलेलं असते ते खाऊन राहिला तरी भिक्षुक भिक्षुकच आहे. वित्तवान इति नैवोक्तः, म्हणून भिक्षुकाला कधी वित्तवान म्हणून म्हणतच नसतं. दुसऱ्यांनी दिलेला जमा करून खातो ना, जमा करून खाल्ला म्हणून तो तो जो आहे खाल्ला तरी तो पैसेवाला झाला असं म्हणताच येत नाही. भिक्षुक केव्हाही भिक्षुकच असतो. वित्तवान नैवोक्तः तथा स्त्रीर्मुक्तिगापि, लक्ष्मी मुक्त लोकामध्ये जाऊन राहत असली तरी देखील लक्ष्मी नित्यमुक्त असतानाच असते ती, ती आता हिला मुक्ती मिळाली असं तिला म्हणता येत नसते बरं का. भिक्षुक कसा भिक्षुकच असतो, मग विष्णू परमात्म्याची पत्नी लक्ष्मी ही पण केव्हाही मुक्त असली तरी देखील परमात्म्याच्या पेक्षा अधीनच राहते, कमीच असते. मिशंतोप्यन्यत अन्यतंत्रत्वात न मिशंतः कथंचन. अन्यतंत्र म्हणजे इथं कमीपणा होणे, दुसऱ्यांच्या तंत्रामध्ये राहणं नावाचा कमीपणा आहे, बाकी दुसरं काही नाही. सर्वदापि एक एव अयं स्वतंत्र, केव्हाही गेलं तरी हा एकटाच स्वतंत्र असतो, दुसरा परमात्म्याला सोडून दुसरा कोणीही स्वतंत्र राहू शकत नाही. मिशंतः कथंचन स्वतंत्रो ना परः क्वचित्. कालाग्र्यत्वं वक्तुमस्य प्रलये स्थितिरुच्यते. कालाला अग्र आहे, काल देखील जे आहे त्याच्या आधीच परमात्मा आहे हे दाखवून द्यायचं, ती प्रलयामध्ये देखील परमात्मा असतो असं दाखवलं, हे सांगण्यासाठी तिथं सांगितलं. प्रलये स्थितिरुच्यते, कालाग्र्यत्वं वक्तुमस्य प्रलये स्थितिरुच्यते. तर ईक्षत इमान लोकांना सृजायती, परमात्म्याने इच्छा केली, इच्छा केली काय म्हणून त्या लोकांना सगळ्यांना सृष्ट करावं अशी इच्छा केली. तर इमान लोकान सृजतांभो मरीचीर मरमापः, त्यानंतर ह्या लोकांना सृजायला सृष्ट करायला म्हणून निघाला असताना पाणी झालं, मग मरीची झाले, मरीची म्हणजे किरण झाले, मग मरीचीर मरम आपहा, मरीची म्हणजे पाण्याने युक्त असणार असं म्हणजे हे मरीची म्हणजे वीज आहे किंवा किरण, किरण इत्यादी का किरण म्हणजे सूर्याचे जे किरण असतात प्रकाशाचे किरण, त्याला देखील मरीची. मरीचे मरमापहा, मरीचीने युक्त असलेलं आप म्हणजे पाणी उत्पन्न केले. अदहा अंबा परेण दिव्यम, अदहा म्हणजे प्राप्त झालेलं जे आंबा पाण्याचं जे स्वरूप आहे की नाही, परेण दिव्यम द्यौः प्रतिष्ठा, आणि त्या आंबा म्हणजे पाण्यापासून दिलं गेल्या कारणाने देऊ झालं, द्युलोक झाला. म्हणजे पाण्याने दिलं गेलेला लोक असल्या कारणाने देव द्यू नावाचा हा प्रतिष्ठा प्राप्त करून घेणारा स्थान झाला. द्यू म्हणजे द्युलोक, द्युलोक नावाचा एक प्रतिष्ठा प्राप्त करून घेण्यासाठी दिले गेलेलं आहे. अंतरिक्षम मरीचय, आणि अंतरिक्षामध्ये काय आहे, आकाशामध्ये मरीची असतात, मरीची म्हणजे किरण असतात. पृथ्वी मरहा, कारण पृथ्वी म्हणजेच मर, या अधस्ता तापहा, आणि त्या पृथ्वीच्या आधे म्हणजे खालच्या बाजूला असणारे पाणी.
स ईक्षत इमेनु लोकाः लोकपालान् सृजायति. त्यांनी विचार केला परमात्म्याने, या लोकांना आणि या लोकपालांना आपण सृष्ट करावं म्हणून इच्छा केली. तो अभ्या एव पुरुषम उद्धृत्य अमूर्छयत. त्यानंतर त्यांनी पाण्यापासूनच पुरुषाला सृष्ट करून त्याला उद्धृत्य म्हणजे वर काढून अमूर्छयत म्हणजे मूर्छा आणून दिली आहे. म्हणजे अमूर्छयत म्हणजे मूर्छा मूर्छित गेलं म्हणजे त्या लोक आणून शिवलेला आहे असा. स ऐच्छत भगवान विष्णू सृष्टुम लोकाभिमानिनः, लोकाभिमानी असणाऱ्या लोकांना सृष्ट करावा अशी इच्छा करून परमात्म्याने जेव्हा दृष्टी घातले, दृष्टिक्षेप केलेला आहे, त्यावेळेस लोकांचं अभिधान त्यांना प्राप्त झालं. देवान जललोकांश शाश्वत, देवलोकांना आणि जललोकांना देखील शाश्वत रीतीने त्या परमात्म्याने सृष्ट केलं. स लोकेभ्यः पूर्वतना, लोकांच्या पेक्षाही पूर्व म्हणजे प्राचीन असणारे आप म्हणजे पाणी इत्यादी जे आहेत ना, महदाधिकांची सृष्टी झालेली आहे, केलेली आहे, त्या परमात्म्यानेच केले. ब्रह्मा शर्व इत्यादिकांना सृष्ट करून जडैस ते कसे नुसतं परमलोक इत्यादी नाही, जड वस्तूंना देखील सृष्ट केलेलं आहे, जनार्दनाने असे सृष्ट केलेलं आहे. देव आकाश मुर्वी, द्यूलोक आकाश आणि भूमी हे सगळे ससृजे सृष्ट केलेले आहेत. आता त्रिसप्तकान 2 7 म्हणजे काय 14 लोक त्यांनी सृष्ट केलेले आहेत. द्विसप्तकान सप्तकाचे 2 म्हणजे 14 लोक सृष्ट केले. इति सृष्ट्वा त्याप्रमाणे सृष्ट करून स लोकांसु पुनस्थानेव लोकपान, मग लोकांना सृष्ट करून त्या लोकांना पालन करणाऱ्या लोकांना देखील मग त्या परमात्म्याने सृष्ट केलेलं आहे. अंड अंतः सृष्टुम इच्छत, त्या ब्रह्मांडामध्ये त्या सगळ्यांना सृष्ट करावा म्हणून इच्छा केली. ऐच्छत तेषां पूज्यत्व सिद्धये, त्या लोकांना पूज्यत्व प्राप्त व्हावं या उद्देशाने परमात्माने सृष्ट केलेलं आहे. आमनामकेभ्यः तेभ्यः असं पाणी या नावाने असणारे ते जे त्या लोकांना अंडामध्ये ब्रह्मांडामध्ये सृष्ट केले. तर पूर्वसृष्टीभ्येव आधी जे सृष्ट झालेले होते की नाही, त्या 14 लोकांना पुन्हा याने सृष्ट केलेला. स आमना सर्व पूर्वसृष्टीभ्यः पूर्वी सृष्ट केलेल्या लोकांनाच पुन्हा सृष्ट केले, म्हणून धाता यथा पूर्वम अकल्पयत म्हणतात, त्याप्रमाणे त्यांना सृष्ट केलेलं आहे.
पूर्वसृष्टेभ्यः एव तु सर्व जीवाधिकत्वात् सगळ्या जीवांचा अधिक असणारा असा स्वरूप गुणवान म्हणजे ब्रह्मा, म्हणून ब्रह्मदेवाला पुरुष शब्दाने त्याला सृष्ट केलेलं आहे. अंशेन उद्धृत्य रुद्राते, त्याच्या अंशाने मग रुद्र इत्यादिकांना सृष्ट केलेलं आहे. रुद्राद्यैः सह येन आयोजत, रुद्रादिकांच्या बरोबर त्या ब्रह्मदेवाला मिसळून टाकले, हे सगळे सृष्ट केले. तथैव चेतनानांच भागान ते चेतनात्मक असणाऱ्या गोष्टीपासून थोडे थोडे भाग घेऊन पिंड तयार केलेले आहेत. पिंड जसे तयार करतात तसे तयार केलेले आहेत. चेतना चेतनम राशीम एकस्थम विदधे प्रभू, चेतना अचेतना इत्यादी राशींचे एका ठिकाणी संग्रह करून उत्पन्न केलेला आहे परमात्म्याने. समभ्यतपयत समभ्यतपत, त्याच्यापासून त्याच्यामध्ये प्रकाश कांती इत्यादी घातले. तस्य अभितप्तस्य सगळीकडून प्रकाशवंत झाल्यानंतर मुखम निरभिद्यत, मग त्याच्यापासून मुख उत्पन्न झाले. ज्याप्रमाणे एखादा अंड उत्पन्न व्हावं त्याप्रमाणे मुख हे उत्पन्न झाले. मुखात वाक, मग मुखानंतर वाणी, मग वाणीपासून अग्नी, अग्नीपासून नासिका, दोन नासिका, नाक नाका नाकपुडे निरभिद्यता, नासिकाभ्याम प्राणः, आणि त्या नासिकांच्या पासून प्राणाची उत्पत्ती झाली. प्राणात वायू, प्राणापासून वायूची उत्पत्ती झाली. प्राणात वायू, वायोः अक्षिणी, मग त्यानंतर वायू झाला, डोळे उत्पन्न केले, अक्षिणी निरभिद्यता, अक्षिभ्याम चक्षुः, अक्ष त्या डोळ्यापासून पुन्हा चक्षु उत्पन्न केले. आपल्या म्हणजे काळे जे असतात की नाही ते बुगुळे बुगुळे ते सृष्ट केलेले आहे. चक्षुषा आदित्य, आणि त्या डोळ्यामध्ये डोळ्याने आदित्याची उत्पत्ती झाली. मग कर्णो निरभिद्यता, मग कान उत्पन्न झालेले आहे. कर्णाभ्याम श्रोत्र, दोन्ही कानापासून श्रोत्र उत्पन्न झाले आहे. श्रोत्रादिशा, श्रोत्रेपासून दिशा उत्पन्न झालेली आहे. त्वक देखील त्याच्यानंतर उत्पन्न झालेलं आहे. आणि त्यानंतर त्वचो लोमाने, त्वचावर मग लोम उत्पन्न झालेले आहे, रोमांच उत्पन्न, रोमापासून रोमाधिकापासून औषधी वनस्पती इत्यादी काय उत्पन्न, त्याच्यापासून हृदय उत्पन्न झालेलं आहे. मग हृदय झाले की हृदयापासून मनाची उत्पत्ती झालेली आहे. त्याप्रमाणे कोणत्या कोणत्या गोष्टी केव्हा केव्हा उत्पन्न झालेल्या आहेत हे सगळे क्रमाने सांगायला लागले. हृदयात मनो आणि मनस चंद्रमा, आणि त्या मनापासून चंद्राची उत्पन्न झाली आहे. मग त्यानंतर नाभी उत्पन्न झाली, नाभीपासून जे आहे नाभ्या अपान वायू उत्पन्न झाले, अपानात अपान वायूपासून मृत्यू उत्पन्न झालेला आहे. शिश्न, त्यानंतर शिश्न देखील उत्पन्न झाले. शिश्नात रेतो, शिश्नापासून रेताची उत्पत्ती झाली, रेतापासून पाणी उत्पन्न झालेले आहे. रेतसा आपहा, याप्रमाणे सृष्टिक्रम दाखवलेला. आता हे सृष्टिक्रम कशा रीतीने दाखवलेला आहे हे तुम्हाला उद्या, उद्या तर एकादशी आहे, पुढच्या पाठात. आजची सेवा भगवंताच्या श्रीकृष्ण भाष्य.